मुर्गी हो, हा मुर्गा ये खाली या. ऊन आला, कसला भारी वातावरण आहे. बा बा बा.
लोबी काय ती पाहिल्यापासून ओळखते ना.
चल अरे या, चला चला चला.
चल.
हट. अ लक्ष्मीबाई, लक्ष्मी केवढी झाली बघा. चल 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 चल. हम्म, हो बड. हम्म. बाल्या चल, रोज सावकाश पाय टाक. चल, दगडे आहेत ना, दगडी, पूर्ण दगडी दगडी आहेत. चल हो रे, चला चल हट.
शाला पंजिल लोबी काय ती पाहिल्यापासून ओळखते ना. चल.
चल चल, येतो हा, ये सावकाशी. हट. कसऱ्या इसका ना काढता येतो बघा. चल बाल्या चल. अरे हट. अरे जाली जाऊ नको, चालेल ये. चल हो. वर वर ये. चल चल वर. ती बघ तिकडे वर गेलेत. हो रे. चल वर. चल हट. चल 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 बाल्या लोटो ये. हट. चला. हट. अरे कसऱ्या चल वाटण चल. चल बेज्जी लोई.
चल चल हो आठ मुर्ग आठ हो पार्वती ये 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 पार्वता. चला खा जुटली. चल बोल. हड दम लागतोय, दम लागतोय. चल वर हो पुढं. हो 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 ये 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 चला ये कसं ये चल चल ऑटो जालीतनं जायला लागते ना. चल वर चल ए चला ये गुजारली. चल ये भल्या पाल्या आला पार्वतीबाई आल्या. ही भाईंची गुरं आहेत. ये तो बुजारला. हो बुजारला तो बघ केवढा. चल कसरू आला कसरू कसरू बघा. ओ कसरू
पाण्याला पण लावतोस.
<laughs> या लुक्या लुक्या या लुक्या लुक्या नाव आहे का त्याचा? नाही कुठं जाणार गुरांच्यात ना.
जाईल तो पुरा आमच्या पाठीने.
चल ये लुक्या ये लुक्या शेट.
तो कचरे जवळ सुधरत होता आता. हा हो
वर मला जाऊन दे.
चला आला
मालावरच लावतो त्यांना. हा तिकडे झाली तर हा गाई आल्यावर
हा लुक्या चल लुक्या लुक्या शेट.
हा
त्याला ते लय दिवसांनी सोडली काय
लय माझा लय दिवसांनी सोडलेली आहे.
तेव्हाच तो असा करतोय, त्याला खायला मिळल्यासारखा. हाड
त्याला काय तार पण नव्हती ना जास्त.
हा तर पोटा भरून येतील का आता?
हम्म येतील नाही तर नाही येणार.
ये यंदा येतात का नाही काय माहित.
हे लुका.
पंधरा दिवसात आज गुरं आलेत.
हम्म दिवसा नाही होती बरा होता.
हाड <laughs> भात चांगला कापून दिली.
हो नाही तर भात चांगला कापून दिली. त्या आईला लुका माझा झाला की रे.
ये रुपया ये येईल बरोबर. बघ पडला वर कुठं तोस.
तुझ्या आईला तुझ्या भाईने झाला मरू दे जाऊ दे.
<laughs> येईल येईल सावकाश.
त्यांना घे मी ह्याला आणतो.
वर ये आठ ओहो ओहो सावकाश चला.
आ चल चल बाल्या चल. हा बाल्या तो घाट्या दादूचे बैल आहे ते. वर ये चल चला मालावर. ए तिकडे कशाला लक्ष्मा यो लक्ष्मी ये मुर्गे यो यो इकडे या चला या इकडे या यो यो मुर्गे मुर्गे हो हा मुर्गा ये खाली या मारा वर कुठं तो खाली या यो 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 चला वाटण चला बरोबर मालावर जायचं आहे वर. चला पाणी आटला शाप आटला पाणी. हम्म चला झाला आता सुका खट तो सुका खट डायरेक्ट पुढच्या पावसाळ्यात. चला वर जंबिल चल जंबिल. <laughs> माझी लाडाची आई लाडाची पाहुणी लक्ष्मीबाई वर या. अर्धी इकडे आहेत. ए चला या लोटो चल तू येशील माग ना थांब मी जातो. हा ये तू ये वर ये चला. दुखाय आज लय लय दुखाय. वर ये चला ओय चला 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 ये. त्याला त्यांना एक चमाट द्या दगडीचा एक चमाट द्या त्यांना. चला या पटापट ये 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 वर या चला ते ऊन पण येते. चला आता चला दिवसभर वर मालावर लिहून लावू. लक्ष्मी ये तू सावकाश. चल मोरा. ही लक्ष्मीची मम्मीस लक्ष्मीची आई कसऱ्या वरे हट. आवाज कसा घुमतोय बघा. ही खासियत आहे इकडची. अरे चला लोटू पुढे वाट काढतोय तो. हे भुरगीले वाटकडे आमची आमची भुरगीले वाटकडे.
हो कसं रे सरबरी तिकडे कान लावला नाही बघ कसं. कसरू चले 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 ये इकडं. बैलगाडासारखा बैल येतो बैलगाडाचा. त्याला त्याला मागणी आल्यात भरपूर बैलगाडासाठी. ये मी त्याला नांगराला धरणार आहे, देणार नाही कुठं. चले लवकर ये. ही पण गाभण आहे, ही लवकर येईल आता. चल, तिचं नाव पंडी. हिची वासरं एकदम गुटगुटीत असतात दरवर्षी. हट चला रा येच लवकर, कसं लवकर आहे बघा आता. चालेल लवकर ये, ये लवकर ये ये हट चला. ए बाल्या हट. आ आलेत आलेत सगळे आलेत. नाही ती घंटीवाली पण आली. चल वर ये. चला सुगोनो हट वरेट. चला गुरांची वाट आहे. लुक्या नाव ठेवलं नाही का दादून? लुक्या. <laughs>
ह्याला नाही सोडून आता.
हा लोटो चाल लोटो चला. पाणी पिया होतं आणि चला. हो हो सावकाश
हो, पाणी पिया, पाणी पिया.
पिया पाणी. पाणी प्यायला थांबलेत बाल्या पंडी.
लुक्या.
सावकाश पाणी पिऊन चला. हे कसं आहे, ये ये इकडं ये. तुला बैलगाडाला द्यायचं काय? <laughs> तू जाणार आहे. <laughs> पी पाणी पी.
लुक्या बघताना बघ कसा माझा.
<laughs> नुसतं खायच्या माग आहे, भेटला ना असा,
ते त्याला बरेच दिवस नाही ना.
सोडलेलं नाही ना, नाव बाहेर ठेवलं नाही त्याचा.
हम्म.
लुक्या
ए मुर्गे!
अरे अरे चला
वर मला चल.
चला, हे लुके ये, लुकेंद्र, लुकेंद्र मामा, चला चला लुके इकडे ये. जर्सी पाडाय तो,
हिताच हिताच भाव आहे.
जर्सी भाव आहे काय
हम्म, हिचा भाव आहे तो.
जर्सी? अरे मंगळाची गुळ आहेत काही
हो हो,
इकडं फिरवले हो.
हिता हिता वर जाऊ दे त्यांना.
हां अरे चला, कशी उदलतात बघा.
अरे वर राहायचा खाली आली मरायला
अरे हे बुट्टी भुरगी ना वाटकडे आमची, ती एक तर चांगली तरी जाईल, नाही तर मग कुठे येड्यासारखी कुठं पण नेईल गुरांना.
तरी जाईल.
अरे त्याला मारू नको. होय बुरगा, त्याला का मारतेस? चल, बादशाह झालीस काय तू? बादशाह, चला
वर जा पाणी पियाला.
चला, नुसता खातोय. अरे अरे यो, अरे खाली नव यो, अरे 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 <laughs> हाय, फिरा फिरा इकडे
वर येऊ दे. हा, हे करतो ना.
वर
वर चल, गुरा गेली वर चल, वर आहे मॉप करा.
चल.
हा तिकडे नाही तर हो ये आई हो तिकडे.
अरे हो, अरे हा पाडा काय असा,
हो तो अजून त्याला हे आहे ना, हा त्याला अजून सरपरल्यासारखं करतोय
इकडे आला की तिकडे. हो रे अजून नाव आलं नाही.
तो.
अरे मुर्गा चल, लक्ष्मा इथं आतमध्ये, लक्ष्मा
अरे लक्ष लक्ष.
हा भू कसरा चल. हे दोघं म्हातारे झालं बिचार,
हम्म, त्यांचा आता वय झालाय.
वय झाला.
चल चल चल, हाय तो तुमच्या संगती चल.
ही ही तरणी आहेत. चला हल हट
ए लुक्या लुक्या लुक्या, हा खाव का तो खाव तो.
हल
तो बर
हट
या अरे
हल
अरे
हा बरं वाटायला आलेलो. चला चला चला. हे कसरा ये कसऱ्या हल ये. कसं आहे?
पाड्याला वाट कुठं काय कुठं समजतच नाही.
<laughs>
कुठं पण जातो.
चल कसऱ्या ये ये लवकर ये ये ये. वाडी होय तुली. चला
काय हाला
लक्ष्मा, दमलेस काय लक्ष्मा? ओ लक्ष्मा. बॅनिंग बॅनिंग पट्टी बिटीत हात घालून देते. ह
क्या
माझी लाडकी पार. आता गाभण तिने ताण केला होता.
चल
चल चल, तिला बाळ होणार आहे लवकर. चला चल चल
और या इकडे कुठं फिरली?
चल. पण आलाय. हाय सुगोनो. अरे हट. अरे चला चला चला. हा त्यांना वर खाली यायला आणि परत वर यायला दमायला होतं, म्हणून ती येत नाहीत. इथंच राहतात वरती. त्यांनी त्यांचा रावटा केली नाही. चला अ लक्ष्मा हट. जालीत न जाता आम्ही, जालीत न जाता दोघ जण, लक्ष्मा आणि मी. हट. चला चला, आपण जालीत न आलेलो ना. चल गावात बघ काय तो. हा काय राहा गावात. ऊन आला, कसलं भारी वातावरण आहे. बा बा बा. चल चल चला.
ए लुच्च्या,
ह्यांचे वासरं आहेत, ही पुढची गाय आहे ती आणि हिची मम्मी, ह्यांची वासरं आहेत म्हणून ती येणार. बाकीच्यांचा काय सांगता येत नाही.
चल लुच्च्या, जा त्यांच्याबरोबरच जा.
<laughs>
राहशील एकटा.
चल
मी जाण फक्त वर चढायला.
<laughs>
एकच भरलाय. चल
माझ्या संडरी छप्पनी
ती घंटी नाही आली.
येतंय काय?
तिकडे तो बैल आहे ना, तो एक बैल असेल ती येईल पाठीमागे.
हो कसरा मागा आहे. हा माला आलेला मालावर. हा गवताचा रंग बदललेला आहे. होय
जा लुक्या,
चला.
त्याच्यात पाठवून राहा, आता जाशील.
हो इथंच राहतात का भाई भाई? नाही राहायला कुठे गेले नाही?
हा काय ते कुठं पण राहतात.
<laughs> चलो हा
अरे
इथंच राहायला केलं नाही वाटतं झाडाखाली.
ए मारू नको रे लुक्याला माझ्या.
ए
अरे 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 लुक्या मेला
आईचं तो खातच राहणार.
तो काय झाली पुढे जातील.
<laughs> मार मारली तरी चालेल. य त्यांच्यात जा.
ए लुक्या जा त्यांच्या सांगते.
लुके ना आवडवलं. ही बा आली दुसरी कसऱ्या पण आला वाटतं.
हम्म
पार्वती आहे
पार्वती तो दुसरा पार्वती कुठं आहे?
तो येईल गेला पुढं काय माहित.
नाही.
की ही ना कसऱ्या राहायला वाटतं मागं. भुरगी कुठं नेते बघा त्यांना.
ते नेल बरोबर.
चला जा.
लुक्या जा रे लुक्या. ते काय माहित नाही, येल तर येल नाही तर मरल. चल
नाही येईल. ए जा.
तो ते ना गुराला हे आहेत जातात बरोबर.
हम्म धुका आला बघा.
चला
जा जा.
अमृत फमृत पण कोण कसरे आणि तो बालाबैल आहे नाही येतील.
कसऱ्या कुठं राहिला मागं. कसऱ्या इकडं गेला कुठतरी. देतील ते. तो नेलं बरोबर आले.
हम्म तर तिकडनं पण जातील.
एकटा नाही राहायचा तो कसऱ्या. ए थांब. हो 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 हो.
हे पाहिजे
त्याला डॉन नाही डॉन कसऱ्या डॉन.
या गवताला ना
ठीक आहे ना वर नाही
नाही चांगलाच आहे. ए चांगला ये.
वर नाही आल्ला तिकडून या आल्ला तिकडून इथनं वर चला.
हा.
खाली गावात आहे.